श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील बुधवार म्हणजे बुध पूजनाचा दिवस. चातुर्मासातील व्रत वैकल्यांचा काळ म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे व वाराचे वेगवेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जीवतीची पूजा, नरसिंह पूजन, आदित्य राणूबाई पूजन. याचप्रमाणे श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पती म्हणजे गुरुची पूजाही केली जाते. याला बुध बृहस्पतीचे व्रत असे म्हणतात. आपण जो देवाजवळ भिंतीवर जीवतीचा फोटो लावतो त्यामध्ये बुध बृहस्पतीचा प्रतिमा दाखवलेली आहे. तर बुधवारी आणि गुरुवारी या बुध बृहस्पतीची पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. हे व्रत सात वर्ष सलग करावे असे सांगितले आहे. त्याचबरोबर कथेचं पठणसुद्धा आपल्याला करायचं आणि उपवास सोडताना मीठ तिखट न घालता पांढरे पदार्थ खाण्याची प्रथा आहे. अशा रीतीने आपल्याला बुध बृहस्पतीची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या बुधवारचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला बुधवारी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची, सेवा करायची आणि त्याचबरोबर काही उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. बऱ्याचदा आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. आपली लहान मुलं ती वारंवार चिडचिड करतात, आजारी पडतात. तर हे सगळे प्रकार का घडतात? तर घडतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. आणि म्हणूनच बुधवार हा असा दिवस आहे, या दिवशी जर आपण आपल्या मुलांकरता काही उपाय केले तर निश्चितच आपल्या मुलांचे सर्व संकट गणपती बाप्पा दूर करतात.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. तर हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की त्यांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना दाखवून घ्यायचं आहे. अशा रीतीने गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. जे एकशे आठ हिरवे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, ते कुठे तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडासुद्धा लागणार आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा, त्याचबरोबर एकशे आठ मूग लागणार आहेत. जर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन हिरव्या रंगाचे कपडे आणि एकशे आठ एकशे आठ असे दोन तुम्हाला हिरव्या मूग जे आहेत ते लागणार आहेत. आता हे एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि जो हिरव्या रंगाचा जो कपडा आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता त्या प्लेटमधला एक मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचा मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः दोन्हीपैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकतात. आणि तो मूग जो आहे जो आपण गणपती बाप्पांच्या चरणाजवळ हिरवा रंगाचं कापड ठेवलं आहे त्यावर आपल्याला अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे, पुन्हा तिकडे अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा मंत्राचा जप करायचा आहे आणि एकशे आठ वेळा हे मूग जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर ह्या हिरव्या रंगाच्या कपड्याची आपल्याला एक पोटलीही तयार करायची. ही पोटली संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, दुःख आहेत, विघ्न आहेत ती गणपती बाप्पांना दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची. आता रात्री काय करायचं, संध्याकाळची आपली देवपूजा करून झाल्यानंतर ती पोटली तिकडनं आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या मुलाच्या उशाखाली नेऊन ठेवायची. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन वेगवेगळ्या ह्या पोटल्या तयार करायला लागतील आणि त्यांच्याबरोबर उशाखाली तुम्हाला ठेवायचे आहेत. संपूर्ण रात्रभर ह्या जी पोटली आहेत ते तिथेच ठेवायची आहेत. आता तुमची मुलं तुमच्या जवळ नाही राहत, बाहेरगावी शिकण्याकरता गेलेली आहेत, मग काय करायचं, मग त्यांची जी पण वस्तू असेल त्या वस्तूजवळ तुम्हाला ही पोटली जी आहे ती ठेवायचे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्याला त्यांच्या उशाखालनं उचलायची आहे आणि जायचं आहे आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना गणपती बाप्पांना ज्या प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत त्या आवर्जून घेऊन जा. जसं की त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. गोडाचा नैवेद्यामध्ये तुम्ही लाडू बनवून घेऊ शकतात किंवा मोदक बनवून घेऊ शकतात किंवा तुम्ही गुळ खोबऱ्या खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन गेले तरीही चालणार आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा, दुर्वा, जास्वंदाचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर ही जी पोटली आपण घेऊन गेलेली आहेत ती आपल्या मुलांची समस्या किंवा इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. बुधवारच्या दिवशी हिरव्या मुगाचा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण बुधवार हा बुधग्रहाशी संबंधित असतो आणि आपल्या मुलांचा बुधग्रह मजबूत करण्याकरता हा अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणार नाही, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. कारण गणपती बाप्पा हे विघ्न हरतायत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये बुद्धी त्याचबरोबर त्यांना यश प्राप्त करून देण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.